नाही. अनेक तरुण रक्तबंबाळ झाले. आमच्या महिलांना अवघड जाग्यावरती मारहाण केली आणि मारहाण करणारे या सरकारचे पोलीस गुंडे. महिलांनी सुद्धा महिलांना मारलेलं नाही तर पोलिसांनी मारलंय. आज तीस वर्ष झाले लोक या ठिकाणी राहत आहेत. एका बिल्डरच्या घशात ही जमीन घालण्यासाठी हे सगळे असणारे बाबासाहेबांचे लेकरं रस्त्यावरती काढले. आज ही लहान लेकरं, महिला या ठिकाणी एकदम हतबल झाल्यात.
पण बिल्डरचं तर म्हणणं असं आहे की त्यांनी सर्व लोकांना वीस वीस लाख रुपये दिले.
वीस वीस लाख रुपये
कुणाला भेटले? कुणाला भेटले? कुणाला भेटले?
वीस वीस लाख रुपये भेटले वगैरे अफवा आहे. त्याच्यामध्ये सगळ्या अफवा केलेल्या आहेत. काही एक दोन जणांना विकत घेऊन या सगळ्या लोकांना रस्त्यावरती पाठवलेलं आहे. आम्हाला आज माहीत झालंय की देवेंद्र फडणवीस जे गृहमंत्री होते त्यांनी जो काल राजीनामा दिला ते त्याच्या पाठीमाग आजची लाठीचार्ज आणि हिरानंदानीला जमीन द्यायची होती म्हणून काल त्यांनी राजीनामा दिला. त्याच्यावरती काही येऊ नाही म्हणून त्यांनी काल राजीनामा दिलाय. आणि या बिल्डरनी सुपारी देऊन पोलिसांना पाठवून या लोकांना बीएमसीच्या मार्फत हल्ला केलाय.
पण इथल्या लोकांनी पोलिसांवर हल्ला केला असं आमच्या निदर्शनास सांगण्यात आलेलं आहे.
सगळा चुकीचं आहे, सगळ्या चुकीचं आहे. इथली फार खाऊ मीडिया, इथली फार खाऊ मीडिया आहे. आया.